पुन्हा सांगत नाही, पण तो प्रकल्प आपल्याला रिवाईव्ह करायचा आहे. आणि या भागामध्ये ज्याला आपण कॅलिफोर्निया म्हटलं, त्या कॅलिफोर्नियामध्ये हा संत्रा प्रकल्प जर आला तर त्याचा एक मोठा परिणाम होईल. आपल्याला माहिती आहे, रामदेव बाबांचा एक प्रकल्प आपण नागपूरमध्ये सुरू केला. रामदेव बाबा तर म्हणतात विदर्भातला जेवढा संत्रा आहे तेवढा सगळा माझ्याकडे आणून द्या, मी तो सगळा घ्यायला तयार आहे. त्याची सुरुवात देखील झालेली आहे. पण त्यापेक्षा महत्त्वाचा आपला प्रकल्प मला चंदूभाऊ वाटतो, त्यामुळे त्यामध्ये जी काही मदत या ठिकाणी लागेल बोंडे साहेब, आपण ती मदत करू आणि हा प्रकल्प या ठिकाणी झाला पाहिजे या प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण करू. संजीवनी योजनेसारखी योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून विदर्भातल्या शेतकऱ्यांना एका गावामध्ये गेल्यानंतर सॅच्युरेशन पद्धतीनं त्या ठिकाणी सगळ्या सोयी द्यायच्या. आता या योजनेचा दुसरा टप्पा आपण सुरू करतो आहोत. 7,000 गावांमध्ये त्या ठिकाणी आपण 6,000 कोटी रुपये हे खर्च करणार आहोत आणि त्या गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं शेततळं असेल, ड्रिपची व्यवस्था असेल, कृषी यांत्रिकी असेल, ट्रॅक्टर असेल, BBF असेल, जे शेतकऱ्यांना लागेल त्या सगळ्या गोष्टी द्यायच्या, जेणेकरून शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, शेतकऱ्याची उत्पादकता वाढली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सरकारच्या माध्यमातून चालला आहे. एक अजून चांगला निर्णय आम्ही घेतला. खरं म्हणजे आपण हे ठरवलं की कृषीच्या क्षेत्रामध्ये सरकारच्या वतीनं गुंतवणूक केली पाहिजे. शेतकऱ्याकडे गुंतवणूक करण्याकरता त्या ठिकाणी पैसा नाही आणि म्हणून आपण जर बघितलं तर कृषीच्या क्षेत्रात हजारो कोटी रुपये आपण खर्च करतो, पण हे सगळे खर्च रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनला करतो. म्हणजे अतिवृष्टी झाली तर मदत कर, दुष्काळ आला तर मदत कर, नैसर्गिक आपत्ती आली तर मदत कर, बांध फुटला तर मदत कर, पण त्याच्यामुळे शेतकऱ्याचा शाश्वत फायदा होत नाही. आणि म्हणून यावर्षी आम्ही निर्णय केला की यावर्षीपासनं दरवर्षी 5,000 कोटी रुपये शेतीमध्ये गुंतवणूक करायची. या 5 वर्षात 25,000 कोटी रुपये ही शेतीतली गुंतवणूक वाढवण्याचा निर्णय आपण घेतला आणि या वर्षीच्या बजेटमध्ये 5,000 कोटी रुपये आपण शेतीच्या गुंतवणुकीकरता त्या ठिकाणी दिले आहेत. आणि म्हणून आपल्याला हे परिवर्तन घडवायचं आहे. यापूर्वी देखील मी सांगितलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आमच्याकरता महत्त्वाचा आहेच आणि आम्ही जे आश्वासन दिले ते पूर्ण करणारच आहोत.